आकाशवाणी मुंबई, कौस्तुभ पटाईत प्रादेशिक बातम्या देत आहे. आषाढी एकादशी राज्यात भक्तिभावानं साजरी होत आहे. पंढरपूर इथं वारकऱ्यांची अलोट गर्दी झाली आहे. श्री विठ्ठल मंदिरात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शासकीय महापूजा सपत्नीक केली. अधिक माहिती आमच्या वार्ताहराकडून.
आषाढी एकादशीनिमित्त पंढरपूर येथील विठ्ठलाची शासकीय महापूजा राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते सपत्नीक करण्यात आली. आषाढी एकादशीनिमित्त पंढरपूरचे वातावरण भक्तिमय झाले होते. यंदा पाऊसही चांगला झाला आहे, त्यामुळे खरीपाच्या पेरण्या विक्रमी झाल्या आहेत. त्यामुळे सर्वांना सुखी ठेव, सर्वांना सुख समृद्धी दे असे साकडे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पांडुरंग चरणी घातले. मागील वर्षीपेक्षा यंदा वारकरी आणि भाविकांची तीस ते चाळीस टक्क्यांनी वाढ झाली आहे. त्यामुळे यंदा बारा ते पंधरा लाख वारकरी पंढरीत दाखल होणार असल्याचे गृहीत धरून जिल्हा प्रशासनाच्या वतीने पूर्ण तयारी करण्यात आली होती. आषाढी वारीनिमित्त आरोग्य विभागाच्या वतीने पंढरपूर शहरात विविध चार ठिकाणी महाआरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. आतापर्यंत या शिबिरात जवळपास आठ लाख भाविकांनी लाभ घेतला आहे. मंदिर संवर्धनासाठी आतापर्यंत त्र्याहत्तर कोटी ऐंशी लाख रुपयाचा निधी मंजूर करण्यात आला असून लवकरच पंढरपूर तीर्थक्षेत्र विकास आराखडाही सर्वांना विश्वासात घेऊन पूर्ण करण्यात येणार असल्याची माहिती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली. समितीने जिल्हा प्रशासनाच्या वतीने स्वच्छतेच्या आणि आरोग्याच्या सर्व सेवा सुविधा वारकऱ्यांना उपलब्ध करून दिल्या होत्या. तसेच स्वच्छ पाण्यासाठी पाणी बॉटल वाटपाचाही कार्यक्रम करण्यात आला होता. वारकऱ्यांना वारीतून परत जाण्यासाठी अतिरिक्त एस टी बसची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली होती. त्यामुळे यंदाची वारी भक्तिमय वातावरणात आणि मोठ्या उत्साहात पार पडली. आकाशवाणी बातम्यांसाठी महेश पांढरे, सोलापूर.
मुख्यमंत्र्यांसोबत वारकरी प्रतिनिधी म्हणून नाशिक जिल्ह्यातल्या बाळू अहिरे आणि त्यांच्या पत्नी आशा यांना महापूजेचा मान मिळाला. उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री तसंच सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील, महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन, आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजी सावंत, शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यावेळी उपस्थित होते. यावेळी मानाच्या पालख्यांना मुख्यमंत्र्यांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आलं. राज्यात इतरत्रही विठ्ठल मंदिरांमध्ये दर्शनासाठी भाविकांनी पहाटेपासूनच रांगा लावल्या आहेत. मुंबईत वडाळा इथल्या विठ्ठल मंदिरात भाविकांची गर्दी पाहायला मिळत आहे. आषाढी एकादशीनिमित्त रत्नागिरी शहरातल्या मारुती मंदिरापासून विठ्ठल मंदिरापर्यंत वारीचं आयोजन करण्यात आलं होतं. लहान मुलांसह विविध वयोगटांमधले स्त्री पुरुष या वारीमध्ये मोठ्या उत्साहानं सहभागी झाले होते. टाळमृदुंगाच्या गजरात अभंग म्हणत वारकऱ्यांनी रिंगण तयार केलं आणि फुगड्याही घातल्या. यंदा या उपक्रमाचं तिसरं वर्ष आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आषाढी एकादशीनिमित्त सर्व नागरिकांना शुभेच्छा दिल्या आहेत.
रायगड जिल्हा नियोजन समितीची बैठक पालकमंत्री उदय सामंत यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. बैठकीत रायगड जिल्ह्यासाठी सर्वसाधारण जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत दोन हजार चोवीस पंचवीसच्या चारशे बत्तीस कोटी रुपये, अनुसूचित जाती योजनेअंतर्गत अठ्ठावीस कोटी रुपये आणि आदिवासी उपयोजनेअंतर्गत एक्केचाळीस कोटी एकसष्ट लाख अशा एकूण पाचशे एक कोटी एकसष्ट लाख रुपयांच्या प्रारूप आराखड्यास मान्यता देण्यात आली आहे. गडचिरोली जिल्हा हा भविष्यात राज्यातील सर्वात अग्रेसर जिल्हा असेल असा विश्वास उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला. सुरजागड इस्पात प्रायव्हेट लिमिटेड कंपनी या प्रकल्पाचं भूमिपूजन आज उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्या हस्ते गडचिरोली इथं झालं, त्यावेळी ते बोलत होते. अहेरी तालुक्यात वडलापेठ इथं साडेतीनशे एकर जागेवर दहा हजार कोटी रुपयांचा हा पोलाद प्रकल्प उभा राहणार आहे. राज्यातला अतिरिक्त दुधाचा प्रश्न सोडवण्यासाठी अमूल उद्योग समूह तसंच इतर प्रक्रिया केंद्रांनी अतिरिक्त वीस लाख लिटर दुधाचं संकलन करावं असं आवाहन दुग्ध व्यवसाय विकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केलं आहे. मुंबईत सह्याद्री अतिथीगृहात दूध व्यावसायिक आणि सर्व प्रक्रिया केंद्राच्या प्रमुखांच्या बैठकीत ते बोलत होते. राष्ट्रीय शिक्षक पुरस्कार दोन हजार चोवीससाठी अर्ज करण्याची मुदत वाढवण्यात आली असून इच्छुक पात्र व्यक्ती येत्या एकवीस जुलैपर्यंत आपली नामांकनं शिक्षण मंत्रालयाच्या अधिकृत संकेतस्थळावर सादर करू शकतात. त्रिस्तरीय निवड प्रक्रियेतून पन्नास शिक्षकांची निवड होणार असल्याचं शिक्षण मंत्रालयाच्या निवेदनात म्हटलं आहे. आशुरा या मुहर्रम आज देशाच्या विविध भागांमध्ये मोठ्या श्रद्धेनं आणि भक्तिभावानं पाळला जात आहे. या दिवशी प्रेषित मोहम्मद यांचे नातू हजरत इमाम हुसेन आणि त्यांच्या साथीदारांनी सत्य, सत्व आणि न्याय या तत्वांसाठी करबलामध्ये हौतात्म्य पत्करलं होतं. त्या स्मृतिप्रित्यर्थ हा दिवस पाळला जातो. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.